श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला कार्तिक महिन्यातील एक कमी वेळेतील एक प्रभावी पूजा रोज करावयाचं कार्तिक महिन्यातील जप. तर तो जप कार्तिक महिन्यात, कार्तिक महिना हा कसा, जर श्रावण महिना जसा आपण शंकराची पूजा करतो, भाद्रपद महिन्यात आपण गणपतीची पूजा करतो आणि अश्विन महिन्यात आपण दुर्गा मातेची पूजा करतो. तर तसंच कार्तिक महिन्यात पण आपण विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावयाची असते. विष्णू आणि लक्ष्मीची किंवा श्रीकृष्णाची पूजा. तर ही पूजा आपण कार्तिक महिन्यात जर श्रीकृष्णाला आपण रोज अभिषेक केला, त्यांना अभिषेक करून त्यांना फूल तुळस वाहून त्यांना रोज गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवला तर तीसुद्धा अगदी सोपी आणि उपयुक्त सेवा आहे. रोज विठ्ठलाची आरती करू शकता तुम्ही आणि पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवू शकता. हे एक झालं. दुसरं आपण काय करू शकतो तर रोज श्रीकृष्णाच्या बाळकृष्णाची मूर्ती असते ना आपल्यावर, त्या आपल्या घरी असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपण रोज अभिषेक करून तुळस तुळशीचं जे रोप वाळलेलं असतं त्याचं ते लाकूड असतं, ते छोटंसं लाकूड घेऊन त्याच्या टोकाला कापूस गुंडाळायचा आणि ते गाईच्या तुपात बुडवून आणि ते नंतर प्रज्वलित करायचं आणि त्यानं ते असं काटूक फिरवत फिरवतच आपण आरती श्रीकृष्णांची किंवा विष्णूंची करू शकतो. तर ही एक बघा, रोज म्हणजे ह्यानंच जरी आरती केली तरी कार्तिक महिन्यात खूप ही प्रभावी सेवा आहे. आणखी एक आहे की तुम्ही रोज श्रीकृष्णांच्या मंत्राचा रोज जर जप केला, काहीच नाही, फक्त तुम्ही रोज मंत्र म्हणायचा. तर हा मंत्र कसा आहे तर हा असा आहे बघा, ओम श्री कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. असा हा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही कार्तिक महिन्यात आता म्हणजे कार्तिक महिना म्हणजे कधी सुरू होणार, तर आपली दीपवाळी दिवशीपासून, लक्ष्मीपूजनपासून. तर लक्ष्मीपूजना दिवशीपासून जर तुम्ही हा मंत्र रोज तुम्ही अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा, हा मंत्र तुम्ही कार्तिक महिन्यात म्हणून बघा आणि हे करून बघा तुम्ही. तर ही बघा अगदी कमी वेळेतील प्रभावी सेवा कार्तिक महिन्यातील श्रीकृष्णांची किंवा विष्णूची. आणि एक तुम्ही आता ह्या दीपावली ज्यावेळेस आता आपण एकादशी सुरू होते त्यावेळेस एकादशीपासून ते भाऊबीजेपर्यंत तुम्ही रोज विष्णू लक विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर रोज म्हणायचा तो एकशे आठ वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा. तर तो विष्णू गायत्री मंत्र तर तो असा आहे बघा, विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. अजून एकदा तुम्हाला मी म्हणून दाखवते हा मंत्र. हा विष्णू गायत्री मंत्र आहे. स ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर असा हा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही रोज दीपावलीच्या एकादशी दिवशीपासून एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज असे हे सात दिवस तुम्ही ही सेवा महालक्ष्मीची आणि विष्णू नारायणाच्या विष्णू गायत्री मंत्र, महालक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही रोज म्हणू शकता. मग रोज आपण दीपावलीत दीपदान करतोच, त्यामुळे दिवे लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा आणि गोड नैवेद्य दाखवा देवाला आणि हा मंत्र तुम्ही म्हणा. सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, तुमच्या सवडीनुसार म्हणा, पण शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी ह्या दोन्ही टाईमालाच म्हणू शकता. आणि हा मंत्र असा हा तुम्ही मंत्र म्हणू शकता. तर ही कमी वेळेतील प्रभावी पूजा. हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.